इतिहास असा आहे की फक्त एका माणसाने खिंड लढवली नाही आणि आत्तापर्यंत गेली म्हणजे मी गेली पंधरा वर्ष एकटाच धडपडतोय की जो आता तो धबधबा जो आहे कासार नदीवर ती पावनखिंड नाही हे सांगायला मी एकटाच धडपडतोय. का तर माझा असा प्रयत्न असतो की जो काय आहे तो खरा इतिहास लोकांच्यापर्यंत जाऊ दे. What
पाण्याचा प्रवाह खूप फास्ट आहे आणि पाणी एकदम थंड थंड आहे. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काय, आता मी आहे पन्हाळ्यामध्ये आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही बाजीप्रभू देशपांडे यांची स्मारक आहे आणि हाच इतिहास जाणून घेण्यासाठी मी आज आलोय पन्हाळा ते पावनखिंड. ते आज आपण ट्रॅकिंग करणार आहोत आणि सह्याद्रीमधील हा खूप मोठा ॲडव्हेंचरिंग ट्रॅक आहे आणि खूप मजा येणार आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही आजूबाजूला एकदम धुक्याचं वातावरण आहे आणि आपल्यासोबत आपले मित्र सोबत दादा सुद्धा आहेत. तर दादा, पहिल्यांदा आपण कुठे जाणार आहोत?
आता आपण इथनं आपला एंड आहे, इव्हेंटचा एंड आहे, तिथे जाऊ आपण.
ओके,
तिथनं आपण डबे घेऊ, डबे घेऊन आपण आपण आपल्या ट्रॅकिंगला आपण चालू करू.
हा तुमचा पहिलाच वर्ष आहे?
तिसरा वर्ष.
तिसरा वर्ष. तर या वर्षी काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे का?
बघायला काय भरपूर आहे, पाऊस, वारा, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात.
आणि आपली टीम किती मोठी आहे आता, किती साधारण मेंबर्स असतील?
आता आपण बावीस जण आहोत टोटल. आपण अ, मर्दानी खेळता हे केलं तर आपण अ, सहाशे जण आहोत.
तर खूप सारे मेंबर्स आहेत आणि इकडे फोटोशूट वगैरे चालू आहे. खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा.
आज तुम्हाला लढावं लागेल स्वतःसाठी, स्वातंत्र्यासाठी. मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना वाचवलं तर या घोडखिंडीच्या दगडा दगडावरती तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्क हक्काने मागता येईल. त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य.
फायनली आमची ट्रॅकिंगची सुरुवात झाली आणि इकडे या दादानी घेतली आहे. दादा काय ते झोपण्यासाठी का?
फ्लॅक्स आहे, फ्लॅक्स.
रात्री रात्री झोपण्याची सोय आहे.
हा, आपल्या दोन्ही रात्री आचरण्यासाठी.
इकडे खूप थंडी वाजते.
सर परिचय देतील.
माझा परिचय काय नाही, तुमच्यासारखा मावळा आहे मी.
विनोद सोळोके सर आहेत आणि आपल्यासारख्या सर्व दुर्गसेवकांना, इतिहासप्रेमींना पावनखिंड बरीच वर्ष ते घडवत आहेत, त्यांच्याकडून हे कार्य घडतंय. आणि मागच्या वर्षी सरांनी आम्हाला तिकडे निर्णय सांगितले, घेणार नाही इव्हेंट सर, असा कुठलाच विचार करू नका, आमचा विचार करा.
नाही, यावर्षी ठाम झालोय आम्ही. काय झालंय मी सांगतो तुम्हाला थोडक्यात माहिती.
नाही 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 नाही.
कसं झालं विषय माहिती आहे का? पन्हाळा पावनखिंड आता एक ऐतिहासिक मोहीम गेली पंचवीस वर्ष करतो, हे माझं पंचवीसावं वर्ष आहे. पण दुर्दैवानं आता याच्यामध्ये हौशा गौशांचा फक्त हा पावसाळी ट्रिप म्हणून करायला आहेत सगळेजण, त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना वैतागलोय आता. कारण आता मधले जी गावं वाड्या वस्त्या आहेत ते सुद्धा आता इतके माजुरे झालेत ना, म्हणजे you won't believe, आम्ही एका माणसाचे शंभर रुपये झोपायसाठी देतो त्यांना फक्त, आणि तरी सुद्धा ते आता हे झालं. त्यामुळे आता मला हे सगळ्यात, आणि तुम्ही जर बघितलं ना कोल्हापूरातल्या सगळ्या ट्रेकरच्या तुम्ही ॲड बघा, सगळ्यांचे आठशे, हजार रुपये, नऊशे रुपये, तेराशे, चौदाशे रुपये पर्यंत सगळ्यांचे चार्जेस आहेत. आपण किती घेतले तर त्याच्यात काय काय देतो तुम्हाला माहिती. बाकीचे सकाळचा नाश्ता सुद्धा देत नाहीत, दुपारचं जेवण पण देत नाही, डबे आणायला लावतात, फक्त रात्री जेवण आणि उद्याचं जेवण देतात. आपण या सगळ्या सोयी का करतोय तर ही वाट किमान पवित्र आहे, लोक या वाटेवरती यावीत म्हणून मी गेली पंचवीस वर्ष धडपडलोय. आता मी असं म्हणते की लोक यायला नको, कारण इतकी लोकांनी वाटेची दुरवस्था करून टाकलेली आहे. इतिहास असा आहे की फक्त एका माणसाने खिंड लढवली नाही आणि आतापर्यंत गेली म्हणजे मी गेली पंधरा वर्ष एकटाच धडपडतोय की जो आता तो धबधबा जो आहे कासार नदीवर, ती पावनखिंड नाही हे सांगायला मी एकटाच धडपडतोय. का तर माझा असा प्रयत्न असतो की जो काय आहे तो खरा इतिहास लोकांच्यापर्यंत जाऊ दे, वाटत असू दे काही असो, कारण जिथं खऱ्या युद्धाला तोंड फुटलं ती जी समोरासमोरची लढाई सुरू झाली ती पांढऱ्या पाण्याची इथं, आणि महाराजांनी तिथं शिवकालीन फरसबंदी करून घेतलेली आहे. ती शिवकालीन दगडी फरसबंदी आहे आणि ती फरसबंदीची वाट विशाळगडाच्या पायथ्यापर्यंत आहे, पण ती आता ठिक पाचच ठिकाणी शाश्वत राहिले, बाकी सगळीकडे गेले. आणि जे गेली पण चाळीस वर्षे लोक जे नेऊन दाखवतात पावनखिंड, ती पावनखिंड नाहीये, तो कासारी नदीचा उगम आहे, तो धबधबा आहे आणि लोक त्यासाठी फक्त जातात त्या एन्जॉयसाठी. त्यापूर्वी पांढऱ्या पाण्याच्या इथे चौके गावाच्या अलीकडं एक शिवकालीन फरसबंदी, आता तिथे कमान उभी केली मागच्या वर्षी, हा त्या कमानीतून आत जायला लागतं, एक थोडंसं पन्नास मीटर आत जावं लागतं. तिथं फरसबंदीचा आता फार कमी जागा राहिली शिल्लक, तिथं आम्ही नतमस्तक होतो, तिथून तुम्हाला परत मागं यावं लागेल कारण तिथं वाट बंद झालेली आहे. आणि असे अवशेष त्याचे विशाळगडाच्या पायथ्यापर्यंत पाच ठिकाणे आहेत, त्या म्हणजे परत पुढे भाततळीत आहे, पुढे गजापुरात आहे, विशाळगडाच्या पायथ्याला दोन ठिकाणे आहे. तर ह्या वाटेचं वैशिष्ट्य असं आहे की जी बांदल सेना होती त्या बांदल सेनेमुळे हा सगळा पराक्रम शक्य झालेला आहे. आज आपण फक्त दोघं तिघांची नावं घेतो, एक वीर शिवा काशीदांचं नाव घेतो आणि दुसरं बाजीप्रभू देशपांडेंचं. पण आपल्याला माहित नाही विठोजी काटे, संभाजी जाधव, शंभूसिंग जेधे, सरनाईक, महाडिक, काळोजी, बरेच मावळे, सहाशे मावळे मराठा आणि बांदल सहाशे मावळे, तब्बल सहाशे मावळे धाराशिवचे पडलेले आणि सगळेजण कुणी स्वतःचं नाव सुद्धा मागे ठेवलेलं नाही. आणि त्यांच्यासाठी आपण ही मोहीम करतोय, त्यांच्यासाठी करतोय. त्या प्रत्येक मातीचा कण आणि कण, मला माती अंगाला लावली की असं अंगावर शहार येतात, कारण हा मी अजून सुद्धा त्यांच्या रक्तामासाचा चिखल समजतो. आज तुम्हाला तर भेटतील बरेच जण हौसे गौसे, कोण दारू पिऊन असेल, कोण मावा खात असेल, कोण, मला या सगळ्यांचा तिटकार आला, वीट आला सगळ्यांचा, आणि म्हणून मी ही मोहीम बंद करतोय, बाकी काही नाही. आज तुम्ही आलाय, तुम्ही पुढे चालू ठेवा, तर सुरू राहील. माझ्याच्यानं आता हे मी थांबवतो, हे शेवटचं वर्ष बहुतेक मी जवळजवळ नव्याण्णव टक्के अजून हे शेवटचं वर्ष माझं आहे. माझ्या वर्षभर बाकीच्या मोहिमेत करतो. इतिहास असा आहे की या बांदल सेनेलाच का निवडलं, ज्यावेळी महाराज इथं विश पन्हाळगडावरती अडकून पडले होते त्यावेळी शाहिस्ते खानानं पुण्याकडून इकडं धुमाकूळ घालायला चालू केलं होतं. का मुद्दाम? आणि शिवाजी महाराजांना इथं पकडणं अवघड नव्हतं. सिद्धीची सेना एवढी होती की ज्यांना पन्हाळ्यावर जर चाल केली तर पन्हाळा सहज ताब्यात घेता आला असता, पण त्याला फक्त शिवाजी महाराजांना जखडून ठेवायचं होतं. आणि शिवाजी महाराजांनी हे जाणलं, ते कोणी सांगितलं तर जिजाऊ निरोप पाठवला. कुणाकरवी पाठवला तर आपले बहिर्जी नाईक यांच्या करवी पाठवला. बहिर्जी नाईक वरती गडावर आणि त्यांनी परिस्थिती सांगितली आणि महाराजांना इथून बाहेर पडण्यासाठी त्यांनीच हा निरोप परत बांदल सेना, बांदल सेनाच का निवडली? बांदल याचा अर्थ बाणांचं दल असणार, बाण दल, ज्यांचं बाणाचं दल आहे ते बांदल, जे बांधावर राहतात ते बांधल, ते बांदल. या बांधलांना का निवडलं? कारण त्यांना या वाटेची, जंगलाची ही वाट नव्हती, या जंगलाचा त्यांना खडानखडा अनुभव होता म्हणून त्यांना सोबत घेतलं आणि त्यांनी शिवाजी महाराजांना इथून मार्गस्थ केलं. आणि इथून हा राजदिंडीचा मार्ग याच वाटेने आपण संपूर्ण रस्त्यावरती फार कमी ठिकाणी त्या वाटेला स्पर्श करतो आपण. एक म्हणजे इथं, दुसरं म्हणजे मसाई पठार आणि तिसरं म्हणजे डायरेक्ट आपण मानचा धनगरवाडा आणि शेवटी शेवटी डायरेक्ट पांढरे पाणी. परत आपण त्या वाटेला कुठेच जात नाही. त्यामुळे ही वाट पवित्र, ह्या वाटेला सांभाळा. आणि इथून बाहेर पडल्यानंतर खाली उतरलं उतरलं पहिली लढाई जी झाली, चकमक झाली, तिथून पुढे मजल दर मजल प्रत्येक ठिकाणी आपले मावळे धारातीर्थी पडले. असं नाही झालं की पावनखिंड सगळे मारले गेले, नाही, तर पाठीमागच्या राहिलेल्या सैन्यानं येणाऱ्या गनिमाला थोपवून धरण्यात सगळा आपला वेळ गेला, त्यामुळे ती मागं मागं ठेवत आली आणि एवढे सगळे गनिम आपले धारातीर्थी पडले. ही संपूर्ण वाट सगळी रक्तामासात. तुम्ही जर वाटेत चालायला लागला तर जंगलात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी समाध्या दिसतात, ह्या त्याच मावळ्यांच्या आहेत, ह्या त्याच मा आता त्यामुळे त्या एक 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 समाध्या शोधून काढायला लागलो तर याच त्या समाध्या आहेत. तर तुम्ही सगळेजण नवीन असाल तर तुम्ही सुरू ठेवा, पण याचं पावित्र्य राखा, सगळ्यांना याचं महत्व सांगा. वीर शिवा काशीदांनी जर स्वतःचं बलिदान दिलं नसतं तर शिवाजी महाराज कदाचित गडावरून पाय उतार होऊ शकत, गडावरून निघता आलं नसतं महाराजांना. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं जर ही मोलाची कामगिरी कोणी बजावली असेल तर वीर शिवा काशीदांनी, आणि नंतर पुढचं सगळं बांदल सेना. आज आपल्याला बाजीप्रभू देशपांडे एवढंच नाव सांगितलं होतं नाही, तर ते बाजी बांदल होते, देशमुख होते ते, देशपांडे नव्हते. बाजी बांदल, रायाजी बांदल यांचं नेतृत्व रायाजी बांदलांच्याकडे होतं. रायाजी बांदल या सेनेचं नेतृत्व करत होते, लक्षात ठेवा.
तर गाईज, आता मंडळाकडून आम्हाला टी शर्ट वगैरे आणि बँड वगैरे ज्या नंबरचे आमचे काय, तुझा बँड कुठे?
मला काय मी आतमध्ये ठेवले.
आतमध्ये ठेवला का? हे बघा, माझ्या हाताला दिला आणि एक बॅगला लावलाय. हो, टी शर्ट वगैरे मंडळाने दिल्यात. आता आम्ही नाश्ता वगैरे करतो. तर मंडळी, नाश्ता वगैरे करून आता झाली ट्रॅकिंगला सुरुवात. इकडे आहे समाधी. आणि आज या मोहिमेत आमचे जो मंडळ असणार आहेत त्याच्यामधले सर्व पोरं आहेत आणि आता आमची ट्रॅकिंगला सुरुवात. तेजोमय पावनखिंड संघर्ष इथूनच होतो. मोहिमेची सुरुवात सुरुवात झाल्यानंतर घनदाट जंगलातून आमची टीम निघाली ट्रॅकिंगसाठी. आणि हा घनदाट जंगल, ह्या जंगलामधून चालत असताना पक्ष्यांचा आवाज एक वेगळाच आनंद देऊन जात होता. इथली झाडी झुडपं खूपच सुंदर होती. थोडीशी चाल केल्यानंतर आम्ही पोहोचलो शिवा काशीदांची पालखी हौतात्म्याकडे निघाली त्या वाटेवर.
काही जाण्यासाठी रस्ते खूप डेंजर आहेत आणि इकडनं एकदम आता डोपाभर पाण्यामधून जायचंय. इकडे बघा बाई, चिखल वगैरे खूप आहेत. ओ बाई, अरे नाही
या वाटेवरून जात असताना एकमेकाच्या सपोर्टने आम्हाला त्या साईडला जावं लागत होतं, कारण पाणी आपल्या गुडघ्यापर्यंत लागत होता.
कुठेतरी समोर आहे ना पाण्याचा खूप मोठ्या प्रमाणात आवाज येतोय. इकडे बघा, मला तर वाटतं इथे धबधबा आहे मोठा. सर काय करता? हा बघा धबधबा. अरे बापरे, पांडवगड आहे वाटतं आपला. एक नंबर.
हा जो रस्ता आहे ना, हा थोडा उंचीचा रस्ता होता, त्यामुळे जात असताना गर्दी थोडी जास्तच झाली होती.
काही चढायला खूप भारी वाटतंय, थोडा हार्ड आहे परंतु भारी वाटते. इकडे बघा, आता फायनली आम्ही आलोय वरती, वरच्या साईडला. गर्दीचं प्रमाण ना खूप सारे आणि रस्त्यात जाता जाता एक असे मार्क केलेले आहे. बघा. तर मंडळी आता आम्ही मसाई पट्ट्यावरती आहोत आणि इथे वारा पाऊस दोन्ही एकत्र आलेत आणि इथलं मैदान बघा खूप रुंद आहे, नको उडू धाव. आणि इथं बघा एक नंबर, वारा पाऊस दोन्ही एकत्र आलेत. आमची पोरं उडली ना पाहिजे एवढं. जिथे सर्वजण थांबलेत, थोडंफार फोटोशूट वगैरे केले मस्त. आणि पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे या साईडला आणि एकदम पाऊस नॉर्मली थेंब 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 पडतोय, परंतु तोच त्रास देतोय. आता चला पुढे बघा, सर्वांची घालून झाली रेनकोट घालण्यासाठी. छत्रीचा झाला पिंजरा, एवढी हवा इकडे इकडे बघा उडून जावं लागली बाई. <laughs> काही जाण्याचा रूट खूप डेंजर आहे, कारण चालू चालून आहे ना पूर्ण चिखल झालं या साईडला आणि माझा पाय अर्धा अरे खड्ड्यातच गेला. पाऊस नीट हा सावकाश, काहीच काही नाही आपल्याला. हे बघा काही जी पूर्ण दरी आहे आणि तिकडे खाली जाऊन आम्हाला जेवायचं आहे आता. चला भारी वाटतंय, खूप मजा येते ट्रेकिंग करायला. हे बघा पूर्ण दादास आहे ती मजा करत करत चालू आहे एकदम सुखाने.
किती किलोमीटर झालं आता?
बारा बारा बारा
बारा. तर गाईज आत्ताचा जो रूट आहे ना एकदम डेंजर जंगल एरिया टाईप आहे आणि फक्त एकच माणूस जाऊ शकतो इकडे बघा. हो भाई, पूर्ण आजूबाजूला झाडच झाडं आणि त्याच्याबद्दल एकदम छोटीशी रोड आहे. तर मंडळी आता आम्ही आलोय जिथे आमची जेवणाची आमच्या मंडळाने सोय केली आहे, तिथे मस्त आता जेवण करणार आहोत. लवकर तर किती वाजले?
एक सत्तावन्न.
एक सत्तावन्न, दोन वाजायला फक्त तीन मिनिटं बाकी आहेत. आणि इथे मस्त आता जेवण करून कुंभारवाडी माध्यमिक विद्यालयामध्ये आमचं जेवण आहे, शाहूवाडी. आणि इथले रूट मस्त आहेत, कधी खड्ड्यांचा रोड आहे, कधी डांबरीकरण रोड आहे, त्यामुळे चालायला काही वाटत नाही, एकदम सिम्पल वाटतं. तर चला आता मस्त जेवण घेतो, गर्दी खूप आहे. आता जेवायला बसलो, जेवायला चपाती आहे आणि भाजी. काय जेवण करून आता पुन्हा एकदा सुरुवात झाली आमची ट्रेकिंगला. भावा जेवण कसं होतं?
मस्त.
एकच नंबर जेवण. आणि ती चपाती एकदम जेवण आहे ना ते गरमागरम देत होते, थोडा वेळ लागत होता परंतु एकदम गरमागरम देत होते. आता किती ट्रॅक आहे पण आपली?
अजून पंधरा किलोमीटर बाकी.
पंधरा किलोमीटर अजून बाकी आहे गाईस. किती वाजता पोहोचू तिथं? आज वस्ती होणार आहे ना आपली ना, आम्ही दोघं नवीन नवीन, सो जरा ऍडजस्ट करून घ्या.
नो आयडिया, नवीन ओ सर, ओ मितेश सर,
नको नको, चला आता जातो.
कम कम.
कम there sir. Sir आज आपली वस्ती कुठे होणार आहे? वस्ती कुठे होणार आहे आज आपली? कुछ आयडिया?
नाही,
तरी पण किती वाजता होणार आहे?
डंगरवाडीमध्ये.
डोंगरवाडीमध्ये. या भावाला सगळं माहिती आहे, दरवर्षी येतं. कुठे दादा आपली वस्ती होणार आहे आता? किती किती वाजता पोहोचू? जरा आराम करायला भेटेल का? साडेसहा सात. ठीक आहे ठीक आहे, चला ट्रॅकिंग पुन्हा एकदा चालू झाली आमची. गाईज इथून पूर्ण आता जंगल एरिया टाईप रस्ता चालू झाला आहे. जंगल क्षेत्रात ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. सो बघा डांबरीकरण रस्ता आहे ना तो इथे संपतो. कॅमेरा क्वालिटी थोडी डल येत असेल कारण ते पावसाने वाचवण्यासाठी मी तो सेफ्टी घेतला आहे, त्याच्यावर थोडा मॉइश्चर पकडलाय, सो त्यामुळे आता बघा रस्ता. गाईज पाण्याचा प्रवाह खूप फास्ट आहे आणि पाणी एकदम थंड थंड आहे. वा
मित्रांनो, आता तुम्ही माझ्या समोर बघताय एक झाड पडलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की हा झाड पडल्यानंतर तुमच्या टीमला दुःखदानी झाली की काय, असं काही नाही मंडळी. हा झाड आधीच पडलेला होता आणि मस्त त्याच्या खालून खालून वाकून वाकून जावं लागत होतं. हा देखील एक नेक्स्ट लेवलचा एक्सपिरियन्स होता आणि एन्जॉय करत करत आम्ही या झाडाच्या खाली वाकून निघालो. थोडा पुढे गेल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल का तुम्ही इथनं उड्या का मारत आहे? मंडळी, त्या खड्ड्यामध्ये जर तुमचा पाय पडला ना, तिथे डोफावर चिखल होता, सो त्यामुळे उड्या मारत आम्हाला त्या साईडला जंप घ्यावे लागत होते. ज्या प्रकारे माकडं उड्या मारतात त्या प्रकारे आम्हाला उड्या मारायला लागत होते.
मार काय पुन्हा एकदा जंगल रोड संपलाय आणि आता पुन्हा एकदा जो आहे ना तो डांबरीकरणाचा रोड चालू झालाय. तो म्हणून भारी वाटतंय. एक मध्ये मध्ये जंगल जंगलामधून यावं लागतंय, मध्ये मध्ये अशा रूटनी, तर भारी वाटतं ना ओमकार? म्हणजे असं कन्फर्म आपल्याला एकच रूट नाही लागत, डांबरीकरण लागतं कधी जंगल टाईप एरिया. भाऊ खूप एन्जॉय करतो, असं पाहिजे एन्जॉयमेंट जरा लाईफमध्ये. गाईज पुन्हा एकदा जंगल एरिया चालू झालाय आणि थोडे आता हार्ड रस्ते आहेत. ते बघा पूर्ण चिखल दगड एकदम सांभाळून सांभाळून पाय टाकावं लागतात. एखादा पाय स्लिप झाला ना, असाच असं स्लिप झाला ना, मोरला टाकलं की साप मग इथं आपल्याला कोणताच देव वाचवलं नाही का, मग इथलाच काहीतरी पाला लावायला लागेल, वरती जावं लागेल. हो. काहीच रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि जेवण वगैरे मस्त झालंय. मंडळाकडून आता आम्हाला जेवण मिळालं. आम्ही आज वीस ते पंचवीस किलोमीटर ट्रॅकिंग केली मंडळी आणि आता इथेच या घरामध्ये झोपणार आहे जिथे जेवण केलं. सर्वांसाठी एक एक घर आहे मंडळी, म्हणजे एकेकासाठी नाही, ज्यांचं ज्यांचं मंडळ आहे. आता आमचं पनवेलचं मंडळ आहे ना, सो त्यामुळे आम्हाला पनवेलकरांसाठी एक घर दिलंय. आणि चला आता मस्त झोपणार आहोत घरामध्ये आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत जिथे श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले बाजीप्रभू देशपांडे यांची जी शेवटची भेट झाली, जिथनं राजे विशालगडावरती निघाले, ती तिथली जागा देखील उद्याच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत. सो आजचा जो व्लॉग आहे ना तो इथेच एंड करतोय. आता जातो मी झोपायला. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. मी एवढा मोठा श्रोता नाही की चुकी ही माणसाकडूनच होते, त्यामुळे काही चुकी झाली असेल तर माफ करा. चला बाय बाय, टेक केअर.